shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला आलेली आहेत मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा हा सण एकूण 3 दिवस चालत असतो. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे भोगी. येत्या 13 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जाणार आहे. यानंतर 14 जानेवारीला या दिवशी मंगळवार आहे, तर या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. तसेच तिसऱ्या दिवशी या संक्रांतीला कर देखील असते, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी किंक्रांत देखील साजरी करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत असे म्हटले जाते. या मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि म्हणून असे म्हटले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या आयुष्यात असणारे वाईट भोग, संकट, अडचणी हे दूर होतात. तसेच या दिवसांपासून देवतांच्या दिवसांची देखील सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणून या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय इतर दिवसांपेक्षा याचं फळ संक्रांतीच्या वेळेस अधिक पटीने मिळत असतं. मकर संक्रांतीच्या या 3 दिवसांमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या पृथ्वीवरती 1000 पटीने सक्रिय असतात आणि यामुळे या काळात केलेली पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मकर संक्रांतीनिमित्त भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीला तुम्हाला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं पान आपल्याला घरात आणायचं आहे, यानंतर या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे. या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि वर्षातील पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांत. त्यामुळे या दिवसाला अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार झालेला आहे.
तर तुम्ही या भोगीच्या दिवशी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला या भोगीच्या दिवशी काही अडचण असेल आणि हा उपाय करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. तसेच जर मासिक धर्म असेल तर तो दिवस सोडून दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर दोन्हीही दिवस घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील इतर सदस्याने हा उपाय नक्की करावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि वास्तुशास्त्रानुसार या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आणि म्हणून विशेष तिथीवरती विशेष काही खास झाडांची पूजा केली जाते. जसे की एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो. जर तुळशीची पूजा केली नाही तर एकादशीचं व्रत हे देखील पूर्ण होत नाही असं देखील सांगितलं जातं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो. या दैवी शक्ती असलेल्या झाडांपैकीच एक झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. तर घरामध्ये मनी प्लांट लावणे अत्यंत शुभ मानले जाते. या झाडामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. मनी प्लांट हा शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. आणि या झाडाच्या पानांसंबंधित जर आपण काही उपाय जर केले तर सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती देखील वाढत असते. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा सतत आपल्याला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच लोकं राहतात, ती जळाऊ प्रवृत्तीची असतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असते आणि अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येतात, आपली महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नाही. आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, प्रयत्न कष्ट करूनही आपल्या कोणत्याही इच्छा या पूर्ण होत नाही. जर तुम्ही भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी हा जर एक उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही भोगीच्या दिवशी करायचा आहे किंवा संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला या मनी प्लांटच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे.
आता तुमच्या घरी जर मनी प्लांट असेल तर त्याचंच एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि जर तुमच्या घरी मनी प्लांट नसेल, शेजारच्यांच्या घरी असेल तर तिथून तुम्हाला एक पान हे घरी आणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि तूप किंवा पाणी मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या अवश्य द्यायच्या आहेत. यानंतरनं आपल्याला त्या स्वस्तिकवरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि या पानावरती आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून त्यामध्ये तेल किंवा तूप घालून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर काय करायचं, या दोन्ही वस्तू आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहेत. यानंतर तिथे बसून एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करत असताना त्याची फलश्रुती जी आहे तर त्यासहित पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. सूर्यदेवाचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये ज्या काही अडचणी असेल, दुःख असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. ज्या इच्छा अपूर्ण आहेत त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर या दोन्ही वस्तू तिथून उचलून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती आणायच्या आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडने उजव्या बाजूला तुम्हाला हे पान, त्याचबरोबर हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. आता उजवी साईड कोणती, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या साईडला तुम्हाला हे पान आणि हा दिवा ठेवायचा आहे. तसेच या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले देखील तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हे पान घरामध्ये आणायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तिथे तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घरी किंवा तुमच्या घराजवळ जिथे कुठे एखादी गाय असेल तर त्या गाईला ती पान, त्याचबरोबर ती चणा डाळ, गूळ, तांदूळ जे आहे तर ते सर्व काही खाऊ घालायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी गायीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास असतात. जेव्हा आपण गाईला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा त्या 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि हे जे मनी प्लांटचं पान असतं तर याला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या झाडामध्ये लक्ष्मीसहित श्री गणेश सुद्धा वास करतात. गणपती बाप्पा हे विघ्न, संकट, अडचणी दूर करणारे देवता आहेत.
आणि जेव्हा आपण या पानाचा अशा पद्धतीने एखादा उपाय करतो तेव्हा गणपती बाप्पांसह माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला प्राप्त होते. आणि जेव्हा हे पान आपण घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच घरामध्ये लक्ष्मी अलक्ष्मी ही येत असते. आणि जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मीच आकर्षित होत असते आणि घरातील अनेक अडचणी दूर होतात. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो भोगीच्या दिवशी, या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे तर या दिवशी अवश्य करा. या दिवशी नाही शक्य झालं तर संक्रांतीला करा आणि शक्य असेल तर या दोन्ही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.